केंद्र शासनाच्या दूरसंचार विभागाद्वारे गहाळ झालेल्या व चोरीस गेलेल्या मोबाईल हँडसेटची माहिती मिळण्यासंदर्भात CEIR Portal सुरू करण्यात आले आहे. सदरील CEIR पोर्टलद्वारे व तांत्रिक विश्लेषणाद्वारे सोलापूर शहरातून गहाळ झालेल्या मोबाईल हँडसेटची माहिती प्राप्त करून घेऊन त्यांचा शोध घेण्यासाठी पोलीस आयुक्तालय सोलापूर शहरातील तपास पथके वेगवेगळ्या परजिल्ह्यात आणि परराज्यात पाठवण्यात आली होती. सदरील तपास पथकातील पोलीस अंमलदार यांनी CEIR Portal आणि तांत्रिक विश्लेषणाद्वारे अतिशय कुशलतेने तपास करून गहाळ झालेले विविध कंपनीचे सुमारे 46,20,000 रुपये किमतीचे 231 मोबाईल हँडसेट हस्तगत केले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, पोलीस उपायुक्त अश्विनी पाटील तसेच सर्व पोलीस ठाण्याकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार मोहम्मद रफिक इनामदार, संतोष पापडे, एकनाथ उबाळे, शंकर भिसे, पोलीस कॉन्स्टेबल समाधान मार्कड, संतोष वायदंडे, कल्लप्पा देकाणे, पोलीस हवालदार खाजप्पा आरे नवरू, कॉन्स्टेबल दत्ता मोरे, सुधाकर माने, पंकज घाडगे, शैलेश स्वामी, महेंद्र फुलारी, बाबूराव क्षीरसागर, पोलीस हवालदार अयाज बागलकोटे, प्रकाश गायकवाड, पोलीस कॉन्स्टेबल अर्जुन गायकवाड, सैफ अली मुजावर यांनी पार पाडली. सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की त्यांनी आपल्या गहाळ झालेल्या मोबाईलचा शोध होण्यासाठी ceir.gov.in या वेबसाईटवर जाऊन माहिती भरून सहकार्य करावे.
हा आपला हक्काचा चॅनल AG news, संपादक Ambadas Gajjam. या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संपर्क 9492376892.